नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मोनिकाताई बाणखेले यांनी आज आपला प्रचार दौरा चाळीसबंगला, बेंडेमळा, लोंढेमळा आणि वृंदावन सोसायटी या महत्त्वाच्या भागांमध्ये केंद्रित केला. यावेळी नागरिकांनी त्यांच्या नेतृत्वाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि शुभेच्छा दिल्या. या प्रचार दौऱ्यात सौ मोनिकाताई बाणखेले यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि दोन महत्त्वपूर्ण विषयांवर विशेष लक्ष देण्याचे आश्वासन दिले. या भागात बिबट्याचा असलेला वावर लक्षात घेऊन निवडून आल्यानंतर नगरपंचायतच्या माध्यमातून बिबट्याच्या समस्येवर त्वरित उपाययोजना करून नागरिकांची सुरक्षितता सुनिश्चित केली जाईल. रस्त्याच्या बाजूने वॉकिंग ट्रॅक म्हणजेच पायवाटा तयार करण्यात येतील, जेणेकरून सकाळी आणि संध्याकाळी नागरिकांना कोणताही धोका न पत्करता व्यायाम करता येईल आणि आरोग्य जपले जाईल. सौ मोनिकाताई बाणखेले यांनी यावेळी मागील विकास कामांचा धागा पकडत नागरिकांना आवाहन केले. त्या म्हणाल्या, माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील, म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून आणि सुनीलभाऊ बाणखेले यांच्या संकल्पनेतून आपल्या भागात अनेक विकास कामे मार्गी लागली आहेत. येथून पुढच्या काळात आपल्याला अधिक विकासाची कामे करायची आहेत. ती कामे वेगाने करण्यासाठी मला नगराध्यक्षपदी निवडून द्या. नागरिकांच्या गाठीभेटी घेत आणि त्यांना वैयक्तिकरित्या संवाद साधत मोनिकाताई बाणखेले यांनी आपले व्हिजन स्पष्ट केले. नागरिकांनी आपल्या कामाच्या पद्धतीला आणि विकास कामांच्या आव्हानाला चांगला प्रतिसाद देत त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नमस्ते, मी मोनिका सुनील बाणखेले, राष्ट्रवादी पक्षाची मंचर या गावची नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे. आज आम्ही सकाळपासून चाळीसबंगला, वृंदावन सोसायटी, बेंडेमळा, लोंढेमळा या ठिकाणी मतदारांच्या भेटी घेतल्या. त्यांशी चर्चा करताना कळले की इथं बिबट्याचा प्रश्न खूप मोठा गंभीर आहे. तर आपण नगरपंचायतीद्वारे बिबट्या आला तर सायरन वाजल अशी आपण उपाययोजना करू. सायरन वाजल्यावर नागरिक सतर्क होतील, सावध होतील आणि वृद्धांची आणि लहान मुलांची काळजी घेतील. चाळीसबंगला ते जुना चांदवली रोड येथे सकाळी संध्याकाळी लोक भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात चालतात, पण तिथे वॉकिंग ट्रॅक नाही आहे. त्यामुळे त्याचे नियोजन झालेले आहे, ते आपण मार्गी लावूया. दादांच्या आणि साहेबांच्या माध्यमातून आणि सुनील बाणखेले यांच्या संकल्पनेतून इथे रस्त्याची, लाईटीची भरपूर मोठ्या प्रमाणात कामे झालेली आहेत. इथं लोकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळाला आणि मला विश्वास आहे की लोक माझ्या मागे उभे राहतील म्हणून.